जय श्रीराम, हर हर mahadev. तर इंग्लिश कॅलेंडरप्रमाणे 8 मार्च 2024ला महाशिवरात्री आहे आणि सर्व शिवभक्तांना आणि शिवप्रेमींना या दिवसाची आतुरता आहे. पण महाशिवरात्र म्हणजे काय, त्यानंतर याचं वैज्ञानिक कारण काय आहे की आपण शिवरात्र साजरा करतो आणि यासोबतच त्या दिवशी अन्न, आहार, साधना आणि रात्रीचं जागरण कसं काय आणि का महत्त्वाचं आहे या सगळ्याच विषयांकडे आजच्या व्हिडिओमध्ये बघू. नमस्कार, मी आहे प्रसाद. तर महाशिवरात्रीचं महत्त्व काय, सर्वात पहिले समजून घेऊ की शिवरात्र म्हणजे काय. अमावस्येच्या जी आदली रात्र असते ती सर्वात काळी रात्र मानली जाते आणि ह्या वेळेला जर तुम्ही ध्यान साधना करताय तर ज्याला आपण shiva किंवा शून्य म्हणतो, तुम्ही त्या प्रकारचं ध्यान गाठू शकता. हे या रात्रीचं महत्त्व असतं. शून्य गाठणं म्हणजे आपण पूर्वीच्या कर्मांना मागे टाकून, बाजूला टाकून एक नव्याने सुरुवात करू शकतो. हे महत्त्व आहे शिवरात्रीचं. आणि महाशिवरात्रीला महाशिवरात्री याच्यामुळे म्हणतात की ती वर्षाची सर्वात काळी रात्र असते, त्यामुळे तिला महाशिवरात्री म्हणतात. आता याचं वैज्ञानिक कारण काय, तर सूर्य, चंद्र आणि पृथ्वी एका विशिष्ट स्थानावरती असताना ज्या भौगोलिक घटना घडतात त्याचा एक ऊर्जेच्या पातळीवरती परिणाम पृथ्वीवरती होतो आणि त्यामुळे आपले सगळे सणवार पंचांग अनुसार आहे आणि पंचांग हे या ग्रहांच्या, पृथ्वीच्या, सूर्याच्या, चंद्राच्या स्थिती अनुसार बनवलेले आहे. तर महाशिवरात्रीच्या रात्री सूर्य, चंद्र आणि पृथ्वी एका विशिष्ट स्थानावरती असतात, ज्यामुळं पृथ्वीवरून ऊर्जेचा जो प्रवाह आहे तो खालून वरच्या दिशेने होतो. याचं जर सर्वात लाईव्ह एक्झाम्पल बघायचं झालं तर तुम्ही समुद्रकिनारी जा, तिथं रोजच्यापेक्षा तुम्हाला महाशिवरात्रीला सर्वात उंच लाटा दिसते. याचं कारणच हे की चंद्राचं जे गुरुत्वाकर्षण आहे ते समुद्राच्या पाण्याला वर खेचतंय. जे गुरुत्वाकर्षण एवढ्या मोठ्या पाण्याला वर खेचू शकतं, आपल्या शरीरामधलं जे 80% पाणी आहे त्याला सुद्धा ते वर खेचू शकतं. आणि ह्याचप्रमाणे आपल्या शरीरामध्ये जी प्राणाची ऊर्जा आहे त्याला सुद्धा वर खेचलं जातं. आणि हे कारण आहे की ही रात्र साजरा करण्याची आहे, साधना करण्याची आहे आणि आपल्या आध्यात्मिक प्रगतीसाठी पण आहे. तर ह्या कारणामुळे आपण शिवरात्र साधना करतो. कोणी जे म्हणतात की यामागे काही वैज्ञानिक कारण नाही आहे, त्यांना नक्कीच हा व्हिडिओ पाठवा. मग याचे फायदे काय, तर आपली जेव्हा ऊर्जा वर होते त्यालाच आपण कुंडलिनी जागरण म्हणतो. आपले 7 चक्र असतात, त्यापैकी सर्वात खालचं जे असतं त्याला मूलाधार चक्र म्हणतो. तर मूलाधार चक्रामध्ये जेव्हा ऊर्जा असते त्यावेळेला आपण फक्त खाणं पिणं, आत्मसंरक्षण ह्याबद्दलच विचार करतो. त्यानंतर जर ऊर्जा त्याच्यावरच्या चक्रात स्वाधिष्ठानामध्ये आली तर आपण जगात सुख शोधतो. सुख कोणतंही असेल, स्वादिष्ट जेवणातून येईल, खेळ खेळून येईल किंवा संभोग करून येईल, हे सगळ्या प्रकारचे जे सुख आहे हे आपल्याला स्वाधिष्ठानम चक्रात जेव्हा ऊर्जा गेली त्यावेळेस येतात. आणि त्यानंतर मणिपूरका येतो. मणिपूरकामध्ये गेल्यावर आपल्याला बाहेरच्या जगामध्ये काहीतरी कार्य करण्याची इच्छा होईल, त्या प्रकारची ऊर्जा मणिपूरका चक्रामध्ये असते. त्यानंतर जर अनाहतामध्ये जर ऊर्जा गेली तर आपल्यामध्ये एक गोडवा येतो. माणूस हा खूप क्रिएटिव्ह होऊन जातो, तो संत सुद्धा होतो किंवा कलाकार सुद्धा होतो. आणि खूप सारे संत आहेत त्यांच्या कलाकारी शैलीमध्ये खूप सारे गायन लिहितात, भजन लिहितात, कीर्तन लिहितात, हेच त्याचं कारण आहे. त्यानंतर विषय येतो की असेच वरवर जे चक्र आहे आपण प्रगती करत जातो.
तर हे कारण आहे की आपलं मनका त्यासाठी ताट पाहिजे. ताट मनका असला तरच ती एनर्जी वरती फ्लो होईल आणि जर आपण आडवं पडलो ती एनर्जी तिथंच राहील. पण जो बी गुणधर्म आहे, तुम्ही जर अजागृतपणे झोपलेले आहे, तुम्ही वाईट स्वप्न बघताय तर त्याच विषयामध्ये प्रगती होईल आणि त्यामुळे तुम्ही स्वतःला हानी सुद्धा पोहोचू शकता. त्यामुळे जागरूकतेने मनका ताट ठेवणं त्या रात्री महत्वाचं आहे. तर यानंतर एक विषय येतो की शिवरात्रीच्या दिवशी आणि शिवरात्रीच्या रात्री काय काय करायचं. तर सर्वात पहिला विषय आहाराचा, खाण्यापिण्याचा. तर सर्वात पहिले लक्षात घ्या की जर तुम्हाला उपवास ठेवायचा आहे, दिवसभर उपाशी राहिलात तर अतिउत्तम, आणि जर नसेल होत तर तुम्ही मदन पाणी घेऊ शकता. हेही नसेल होत तर भिजलेले शेंगदाणे आणि फळं, यालाच फल आहार म्हणतात. फल आहार म्हणजेच फराळ हा शब्दाचा अर्थ आहे. कुठे आपल्या शास्त्रामध्ये साबुदाणा, मिरची, बटाटे, टमाटे हे खाण्याचा उल्लेख नाहीये, पण आपण हे खाऊन आपली शारीरिक स्थिती सुद्धा बिघडवतो आणि आपली आध्यात्मिक प्रगती सुद्धा बिघडवतो. आणि ह्यामुळेच अध्यात्म, देवदेव उपवास करणारे लोक यशस्वी होत नाही, कारण ते त्यांचे चोचले पुरवत आहे उपवासाच्या नावाखाली. उपाशी राहायचं सोडून किंवा फलाहार घ्यायचं सोडून तुम्ही जेव्हा बटाटे खातात स्वतःमध्ये आळस आणतात, मिरची घेतात तर उत्तेजना आणतात, चहा घेतात तर तुम्ही एक मादक पदार्थांचं सेवन करतात. आणि जर तुम्ही उपाशी राहाल, सात्विक आहार घ्याल तर तुमच्यामधली सात्विकता वाढेल, तुमची आध्यात्मिक प्रगती होईल. एवढं सरळ सरळ विज्ञान आहे. आणि तेवढंच नाही तर आता सायंटिस्ट लोकांनी सिद्ध केलंय की उपवास धरणाऱ्याला, त्याला आता ते इंग्लिशमध्ये इंटरमिटंट फास्टिंग म्हणताय, त्यासाठी जपानच्या एक शास्त्रज्ञाला नोबेल पुरस्कार भेटला. आणि आपल्याला काय भेटलं? आपली अंधश्रद्धा आहे, हे लोक यशस्वी होत नाही. आणि ही इंटरमिटंट फास्टिंग कॅन्सरमध्ये खूप महत्त्वाची थेरपी. तर हे उपवासाचे महत्त्व आहे. पण तुम्हाला उपाशी नसेल राहत आहे तर फ्रूट डाईटवर राहा, फल आहार घ्या. तेही नसेल होत तर मग अजून तुम्ही सात्विक आहार घ्या, ज्यामध्ये कांदे, लसूण, टमाटे, बटाटे, मिरची इत्यादी नसणार. आणि जर तुम्हाला तिखट पाहिजे तर तुम्ही काळा मिरा वापरू शकता, तो तिखट आहे पण सात्विक असतो. हे झाला आहार. आणि पहिला जो आहार आहे तो 12च्या नंतरच घ्यावा आणि दुसरा कधी पण घेऊ शकता. आता या सगळ्याच्या पलीकडे साधना. साधनेमध्ये काय करायचं? जर तुम्हाला गुरुने दिलेली साधना असेल तर सूर्यास्त आणि सूर्योदयाच्या वेळेस ती साधना करावी. जर ती साधना नसेल तर काय करावं? तर तुम्ही जवळचे जे महादेवाचं मंदिर असेल तिथं जा, जलाभिषेक करा, दुधाभिषेक करा, फूल बेलपत्र अर्पण करा. त्यानंतर यूट्यूबवरती Sadhguru ंचा योग्य योगेश्वराय मंत्र आहे, ज्यामध्ये महादेवाच्या 5 प्रमुख आणि महत्त्वाच्या अवतारांचं वर्णन आहे. तुम्ही त्याचं 12 वेळा सूर्योदयाच्या वेळेस आणि संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळेस 12-12 वेळा जप करा. ही झाली साधना. या सगळ्या साधना व्यतिरिक्त रात्रीचं जागरण सगळ्यात महत्त्वाचं. या वर्षीचं जे शिवरात्रीचं मुहूर्त आहे किंवा जे तिथी काळ येतो तो काही 12:30 ते 1:15 पर्यंत आहे. तर ह्या वेळेपर्यंत खूप सारे लोक जागे राहतात, काही लोक त्यानंतर सुद्धा जागे राहतात. पण गरजेचं आहे की सूर्यास्तापासून तर दुसऱ्या दिवशीच्या सूर्योदयापर्यंत आपण जागरण करावं. त्यासाठी मी काय करणार? त्यासाठी मी Sadhguru ंचा महाशिवरात्री 2024 हा जो लाईव्ह कार्यक्रम आहे मी त्यामध्ये सहभागी होणार आहे. मी आश्रममध्ये जाणं शक्य नव्हतं म्हणून घरून किंवा sambhajinagar शहरामध्ये, छत्रपती sambhajinagar शहरामध्ये जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे मी तिथं सहभागी होणार आहे. तुम्ही घरी होऊ शकता तुमच्या परिवारासोबत, प्रियजनांसोबत, मित्रांसोबत. आणि त्यासोबतच ही रात्र नशा करण्याची नाहीये, तर आपल्यामध्ये जागरूकता आणण्याची आहे. जेही लोक नशा करतात हे वर्षभर नशाच करत राहतात आणि त्यांच्या जीवनामध्ये कुठल्याही प्रकारची प्रगती होत नाही आणि हे सगळं करून तर करून वापस महादेवाला बदनाम करतात. त्यानंतर होतं काय की हे जीवनात प्रगतिशील नसल्यामुळं धर्म बदनाम होतो, adhyatma बदनाम होतो, की हे सगळे अंधश्रद्धा आहे वगैरे वगैरे गोष्टी केल्या जातात. एकाने विचारलं की जे Mahakal चं शिवलिंग आहे त्याला भांग का लावलं जातं, kashi चं शिवलिंग त्याला भांग का लावलं जातं? तर एक गोष्ट लक्षात घ्या की शिवलिंगमध्ये एक प्रकारची ऊर्जा असते, ती व्हायब्रेट करत असतो आणि तो एक खडक आहे. तर तो जर कोरडा पडला, क्रॅक झाला तर ती ऊर्जा खंडित होईल आणि त्यामुळं त्याला तूप, मध, दही, दूध हे सगळं अर्पण केलं जातं, लावलं जातं. त्यासोबतच भांगचा एक प्रिझर्वेटिव्ह क्वालिटी, ज्या वेरूळच्या लेण्या आहे त्यांचा जो बाहेरून जो कलर होता त्यामध्ये सुद्धा भांग आढळलेला आहे. मग याचा अर्थ हा होतो का त्यांनी भिंतीला सगळ्या लेण्यांनाच भांग अर्पण केला होता, असं कुठेही त्याचा उल्लेख नाही. प्रत्येक गोष्टीला एक सायंटिफिक कारण आहे, एक वैज्ञानिक कारण आहे आणि त्यामुळं आपल्या धर्मामध्ये, आपल्या अध्यात्मामध्ये, आपल्या संस्कृतीमध्ये या सगळ्या गोष्टींचं महत्त्व आहे. तर नक्कीच सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. काही अडचण वाटली तर कधी कमेंट करून सांगा. आजच्यासाठी एवढंच. जय श्रीराम, हर हर mahadev.